आज आपण धुळे जिल्ह्याची कार्यकारिणी इथं तयार केली. प्रश्न असा आहे, आपण संघटना का करतो, कार्यकारिणी का करतो, कार्यक्रम का घेतो, एकत्र का येतो? नुकतीच काही दिवसापूर्वी शहाद्याला कार्यक्रम झाला, नंदुरबार जिल्हा कार्यकारिणी झाली, त्यांचं एक मंत्रिमंडळासारखं कार्यकारिणी मंडळ तयार झालं, कामाला लागले. काय ना की महाराष्ट्रामध्ये kumawat समाजाची घरांची संख्या 25 ते 30 हजार, आणि मग ही 25 ते 30 हजार लोकसंख्या असलेली घरं ठिकठिकाणी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या तालुक्यामध्ये पसरले विखुरले, वेगवेगळ्या ठिकाणी राहतात, आपसामध्ये संपर्क कमी, त्यामुळे समाजाची एक संघ ताकद आपल्याला काही दिसत नाही. राहिला दुसरा प्रश्न, आपण ज्यावेळेस kumawat जातीची किंवा kumawat बेलदार समाजाची इतर जातींच्या बरोबरीने ज्यावेळेस तुलना करतो त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की आपल्या बरोबरीचे, आपल्या वर्गमित्र असलेले किंवा आपल्या शेजारी असलेले इतर समाजाचे लोक 25 वर्षापूर्वी काय परिस्थितीत होते आणि आज काय परिस्थितीत आहे, आणि आपण 25 वर्षापूर्वी काय परिस्थितीत होतो आणि आज काय परिस्थितीत आहे. मी माझ्या स्वतःचं उदाहरण दिलं तर मी माझ्या मित्रांना पाहतो, कोणाचा संघर्ष आमदारकीचं तिकीट मिळवण्याचा चालू आहे, कोणाचा संघर्ष बस स्टँडच्या शेजारची मोठी जागा कशी विकत घेता येईल याचा चालू आहे, कोणाचा संघर्ष एखादी प्राथमिक शाळा कशी टाकता येईल, हायस्कूल कसं टाकता येईल याचा चालू आहे. आणि आमच्या समाजाचा संघर्ष मात्र तोच चालू आहे की आमची उपजीविका कशी होणार, आमचं पोरांचं शिक्षण कसं होणार, आमचं कुटुंब कसं चालणार. मग ज्यावेळेस आपण हे सगळं पाहतो आणि आपण जर मागे सरकलो तर आपण बांधकामामधले तज्ज्ञ लोक, ह्या बांधकाम क्षेत्राचे आपण मालक लोक, ह्या बांधकाम क्षेत्रातले आपण आद्य लोक, आणि असं असताना आपण ह्या क्षेत्राचे नोकर होऊन गेलो. मला सांगा, तुम्ही जवळ, तुम्हाला जिथं धुळे शिरपूर जवळ आहे, तुम्ही बिल्डर पहा वेगळ्या समाजाचे, कॉन्ट्रॅक्टर पहा वेगळ्या समाजाचे, आणि मग ज्या क्षेत्राचे आपण मालक असायला पाहिजे होते त्या क्षेत्राचे आज आपण नोकर झालो आणि आज आपण या लोकांकडे मजुरीने काम करायला लागलो, आपण ह्या लोकांकडे स्क्वेअर फुटावर काम करायला लागलो. हीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये सगळ्या जिल्ह्यांमध्ये सगळ्या तालुक्यांमध्ये. आणि म्हणून मला असं वाटतं की आपल्या समाजासाठी आर्थिक क्षमता तयार करणं हे पहिलं आणि महत्त्वाचं काम आहे. त्यामुळे आता प्रत्येक ठिकाणच्या लोकांना मी सांगतो की मिस्त्रीच्या मुलांनी आता मिस्त्री होऊ नका, नाही व्हायचं आपल्याला.
कारण आपण ज्या अभिमानाने आपल्या जातीचा परंपरागत व्यवसाय उराशी बाळगू नये, ह्या व्यवसायाला उराशी बाळगून आज तरीही आपण या व्यवसायाच्या तळाशी आहे. इतका आम्ही kumawat आहे, बांधकामाचे जातीवंत कारागीर आहोत, बांधकाम हा आमचा जन्मजात व्यवसाय आहे असं आपण म्हणत असताना आपण या व्यवसायाचे मालक होण्याच्या ऐवजी गुलाम होऊन गेलो आणि आपल्या समाजाची आर्थिक घडी विस्कटून गेली. या व्यवसायाची परिस्थिती नाशिक सारख्या शहरामध्ये मी पाहतो, 7 दिवसात 2 दिवस काम मिळतंय माणसांना. म्हणजे आठवड्यातले 7 पैकी 6 दिवस जर रोजंदारी पूर्ण होत नसेल या व्यवसायाच्या भरोशावर, तर आपण हा व्यवसाय असा कितपत आणि किती करायचा? आणि ठीक आहे, आता ह्या पिढीमधले जे लोक जे या कामामध्ये ज्यांना आज व्यवसाय बदल शक्य नाही त्यांना पर्याय नाही, पण किमान आपल्या मुलांना ह्या व्यवसायापेक्षा अजून चांगलं काही करता येईल असं करणं, असं शिक्षण देणं, असं मार्गदर्शन करणं आपल्या हातात आहे आणि ते आपण केलं पाहिजे. बघा, सगळीकडे आपण बघतो लोक स्मार्ट पैसे कमवतात. कोणी मालमत्ता भाड्याने देऊन पैसे कमवतं, कोणी राजकारणातून पैसे कमवतं, कोणी नोकऱ्यांमधून पैसे कमवतं, वाहनं भाड्याने देऊन पैसे कमवतं. आणि मग माझ्याच जातीचा माणूस कष्ट करून पैसे का कमवतो? दिवसभर भरमर करायची, कामावर काम करायचं, सकाळी डबा घेऊन जायचं, संध्याकाळी घरी यायचं, दिवसभर मिस्त्री काम करायचं आणि रक्ताचं पाणी करून कष्ट करायचं, मग मला पैसे मिळतील. मग मला हा प्रश्न पडतो ना की एवढे सगळे कष्ट करायचा ठेका माझ्या जातीनेच घेतलाय का? बाकीच्या जातीचे लोक, बाकीच्या समाजाचे लोक आरामात पैसे कमवतात, आरामात जगतात, त्यांना सगळं कसं सहज उपलब्ध होतं, मग माझ्या जातीला का होत नाही? इतर लोकांना शिक्षण उपलब्ध होतं, माझ्या लोकांना का होत नाही? आज सामाजिक चळवळीत काम करताना आपल्या समाजापुढे शेकडो प्रश्न आहेत. हे आपल्या मानण्यावर, आपल्या बघण्यावर, आपल्या दृष्टिकोनावर, आपल्याला जर वाटतं तर सगळं ऑलवेल आहे, आणि जर पाहिलं तर एकही प्रश्न गेल्या 100 वर्षात सुटलेला नाहीये. समाजातले मुला मुलींचे संबंधांचे प्रश्न तसेच आहेत जसे 30 वर्षापूर्वी होते. फारकतीचे ठिकठिकाणी जिल्ह्या जिल्ह्यात, तालुक्या तालुक्यांमध्ये प्रश्न जे आहेत ते तसेच आहेत. फारकती होऊन घरी राहिलेल्या मुली ज्या आहेत, माझ्या डोळ्यासमोर अनेक माझ्या बहिणी अशा आहेत की ज्यांचे घटस्फोट झाल्यानंतर त्यांचं आयुष्य ओसाड झालंय, त्यांचे प्रश्न तसेच आहेत. माझ्यासमोर अशा अनेक कुटुंबांचे प्रश्न आहेत की ज्यांच्या कुटुंबांचे कोर्टामध्ये वाद चालू आहे आणि ते वाद लढण्यामध्ये त्यांच्या पिढ्यानपिढ्या संपून गेल्यात. माझ्या डोळ्यासमोर अशा अनेक कुटुंब आहेत की ज्यांच्या कुटुंबांमधले करते पोरं बांधकाम करताना इकडून पडला म्हणून त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला असेल किंवा पडला म्हणून तो कामातून गेला असेल आणि त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त झालंय, असे माझ्या डोळ्यासमोर खूप उदाहरणं आहेत. ह्या व्यवसायामुळे व्यसनाधीन होऊन अनेक तरुण वाम मार्गाला लागले, असे माझ्यासमोर खूप उदाहरणं आहेत. आणि ह्या व्यसनाधीनतेमुळे अनेक शेकडो मुलांचे लग्नच होत नाही, असे 100, 200, 400, 500, 700, 1000 पोरं माझ्या संपर्कात आहेत. मग मला सांगा की आपल्याला आपला दृष्टिकोन, आपली जगण्याची पद्धत, आपल्या सामाजिक संवेदना बदलायला लागतील का नाही लागतील? काय वाटतं तुम्हाला, आपण हे सगळं चाललंय बरं चाललंय?
सांगा, मोठ्याने सांगा ना, काय वाटतं तुम्हाला? मग तुम्हाला वाटत नाही का आपण काहीतरी केलं पाहिजे? आपण का आपण काम केलं पाहिजे, संघटना का केली पाहिजे? मला असं वाटतं ना की संघटनेच्या माध्यमातून आपण आपल्या एकमेकाला ताकद देऊ, एकमेकाला हिंमत देऊ, एकमेकाला सहकार्य करू आणि आपल्या समाजाची आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक पातळी कशी उंचवता येईल याच्यासाठी प्रयत्न करू. संघटनेच्या माध्यमातून आपण एक काम अजून करतो. मला असं लक्षात आलं, बांधकाम व्यवसायात असल्यामुळे आपल्या समाजाच्या लोकांचा खूप अनेक लोकांशी संबंध येतो. तो वाळूवाला असेल, तो विटावाला असेल, तो सिमेंटवाला असेल, तो अजून कोणी असेल, पाण्याचा टँकरवाला वगैरे. आणि मग अशा वेळेस असं दिसतं ना की ठीक आहे, आता तुमच्या ठिकाणी समाजाची इथं 35-40 लोक घरांची संख्या आहे, त्यामुळे समाज स्ट्रॉंग पोझिशनमध्ये. पण बरेच ठिकाण असे आहे ना की जिथं समाजाची 2 आणि 3 घरं, आणि मग त्या ठिकाणी त्या गावांमध्ये आपले माणसं भीतीने जगतात, आपले माणसं दबून जगतात, आपले माणसं अन्याय होत असेल तरी नाही बा, आपली त्यांच्याशी संघर्ष करायची क्षमता नाही, ह्या भीतीपोटी सहन करतात. आणि मग अशा लोकांना बळ देण्यासाठी आपण काम करतो, अशा लोकांच्या पाठीशी उभं राहण्यासाठी आपण काम करतो. आणि हे सगळं घडलं पाहिजे, हे समाजाचं चित्र बदललं पाहिजे, याच्यासाठी आपण संघटना करतो. पण आता असं तर काही नाही की समाजात संघटना नाही. काकांनीच सांगितलं की समाजात पहिली संघटनेची सुरुवात माझ्या आजोबांनी 50 वर्षापूर्वी केली. गेले 50 वर्ष ते आता मी माझ्या आजोबा अजूनही चर्चा करतो, आणि ज्यावेळेस आम्ही चर्चा करतो त्यावेळेस आमच्या असं लक्षात येतं की प्रश्न तेच आहेत, माणसं बदलले. मग ह्या 50 वर्षात झालं काय? ह्या 50 वर्षात सामाजिक संघटनांनी केलं काय? ह्या चळवळींचं काय झालं? मी माझ्या लहानपणापासून पाहतो सातत्याने. कार्यक्रम असतो, ठराविक लोक समोर बसतात, फिक्स असे लोक असतात, ते इकडे वर बसतात, यांची सातत्याने सत्कार होतात, जसे यांनी लय तीर मारले यांचे सातत्याने सत्कार होतात. खालचे लोक तुमच्या आमच्या पैशाच्या वर्गणीतून यांना हार आणला जातो, यांना सत्कार होतो तेव्हा आपण टाळ्या वाजवतो, हे खुश सत्कार झाला म्हणून. आपण यांचा सत्कार करून आपण लई मोठं काम केलं असं आपल्याला वाटतं, आपण बी खुश, बस, बाकी काहीच नाही. आणि यांची पॉलिसी कशी आहे माहिती आहे का? यांचं कार्य थोर आहे असं यांनी सांगायचं, यांचं कार्य थोर आहे असं यांनी सांगायचं. म्हणजे मी तुला शेठ म्हणतो, तू मला शेठ म्हण. आणि मग या सगळ्या शेठजींच्या ताब्यातून आपल्याला समाजाला सोडवायचं, या सगळ्या खोट्या पुढाऱ्यांच्या तावड्यातून आपल्याला बाहेर पडायचं, याच्यासाठी आपण समाजकार्य करतो.
kumawat बेलदार समाज, आता मला इतकी लाज वाटत होती सत्कार स्वीकारताना, माझ्या आजोबांच्या वयाचे लोक माझ्यासमोर बसलेले आणि त्यांच्या समोर तुम्ही आमचा सत्कार करताय, लाजीरवाणी गोष्ट आहे. प्रवीणजी, फार सत्कार केले तुम्ही आज. पुढच्या वेळेस तुम्हाला सूत्रसंचालनाची संधी नाही म्हणजे नाही, 100% नाही. हा, म्हणजे इतके सत्कार, इतक्या माता भगिनी माझ्यासमोर बसलेले आहे. अहो, त्यांनी आपल्याला एक लक्षात ठेवा, सेवा संघामध्ये आपण काम करताना जो माणूस त्याचा एक दिवस कामाचा बुडवून, एक दिवसाचा रोज बुडवून समाजाच्या कार्यक्रमाला येतो, तो आपल्यासाठी सर्वश्रेष्ठ. त्या माणसाने त्याचा दिवस बुडवून मोठ्या आशेने तो आपल्या कार्यक्रमाला आलेला आहे की ह्या कार्यक्रमातून मला दिशा मिळेल, ह्या कार्यक्रमातून मला विचार मिळेल, ह्या कार्यक्रमातून मला माझ्या समाजाचं काहीतरी उज्ज्वल भवितव्याचं स्वप्न मिळेल. आणि मग अशा माणसांचा स्वप्नभंग, अशा माणसांचा भ्रमनिरास ही सगळी मंडळी आजपर्यंत स्टेजवर सत्कार करून करत आली, म्हणून सत्काराचा निषेध करतो. राहिला प्रश्न प्रसिद्धीचा वगैरे, काही नसतं प्रसिद्धी वगैरे. आपण सर्व कुटुंब आहे, थोडंसं मोठं कुटुंब आहे समजू. माझं घर 150 जणांचं आहे, स्वतःचं कुटुंब. समाजाचा विचार केला तर एक 10, 15, 20 हजार लोकांचं कुटुंब झालं, याच्या पलीकडे काय फरक आहे? मग काय त्याच्यात मानपान आणि काय त्याच्यात सन्मान? आपण जर आपल्या माणसासाठी काम करत असेल तर त्याच्यात काय आपण असं मोठं काम किंवा अफलातून काम किंवा वेगळं काम केलं का हो? तुमच्या घरात तुमच्या भावाला नोकरीची संधी आली, त्याच्या नोकरीला तुम्ही 5-50 हजार रुपये भरले, तुमचा सत्कार करायचा का? नाही ना? त्याची सोयरीक जमवली, तुम्ही प्रयत्न केले, खूप फिरले, चांगल्या घरची पोरगी पाहून आणली म्हणून त्या सत्कार करायचा तुम्ही. मग जर आपण आपले कामं, एकमेकांचे कामं जर आपसात एका कुटुंबातले कामं करतोय तर याच्यात सत्कार करण्यासारखं काही नाही असं मला वाटतं. आणि म्हणून ही सत्काराची परंपरा जी आहे ही आपण खंडित केली पाहिजे, ही आपण मोडीत टाकली पाहिजे. दुसरी गोष्ट, या सत्काराने काय होतं, सामान्य माणसाचं खच्चीकरण. ते सामान्य माणसं जे समाजासाठी सातत्याने झटत आलेत, ते सामान्य माणसं जे समाजाकडून सातत्याने अपेक्षा ठेवत आले आणि वर्षानुवर्ष त्यांचा भ्रमनिरास होत आलाय, ही भ्रमनिरासाची परंपरा आपण पुढे चालू ठेवायची का नाही हे आपल्या हातात आहे आणि आपण ते ठरवावं लागेल. मी ज्या ज्या वेळेस आपले कार्यक्रम होतात त्यावेळेस आता हे मांडव टाकला, हे केलं, स्टेज वगैरे, तुमच्याकडे तुम्ही म्हणे फुलं कोणाच तरी घरचेच आहे, आमच्याकडे महाग आहे. त्या दिवशी देवळाला एक कार्यक्रमाला त्यांनी एक हार घेतला, 60 रुपयाला होता असा हार. म्हणजे आता तुम्ही 2-4 हजाराचे फुलं वाटून झाले इथं, हा ते ठीक आहे. पण आता काय होतं ना की तुम्ही इथं कार्यक्रमाला हार आणले, फुलं आणले, कार्यक्रम संपून जाईल, कोणीतरी एखादा ज्येष्ठ माणूस असेल त्याला फुल द्यायचं राहून गेला असेल, आपण सगळे कार्यक्रमाच्या धुंदीत असतो आणि मग आपल्याला फील गुड असतं की कार्यक्रम तर खूप छान झाला आमचा, आम्ही ते सगळं केलं, आणि तो एक माणूस कुठेतरी मनातल्या मनात दुखावलेला राहतो आणि तो विचार करतो की नाही, यांनी आपली नोंद घेतली नाही, मी परत यांच्या कार्यक्रमाला जाणार नाही. म्हणजे तुम्ही काही न चूक करता, काही चूक न करता एक माणूस तुमच्यापासून तुटून गेला. तुम्ही 100 माणसं जोडले, त्याला किंमत राहत नाही जर तुमच्याकडून एक माणूस सुटून जात असेल तर. त्यामुळे मला असं वाटतं की नवीन कार्यकारिणीला आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी असा प्रेमळ सल्ला देईल आणि सल्ला देण्यापेक्षा सेवा संघाची ती घटनेतलीच तरतूद आहे की सत्कारापासून लांब राहा, सत्काराच्या फंदात पडू नका. समाजकार्य करायचं म्हणजे काही फार भव्य दिव्य आपल्याला काही करायचं नसतं. आपल्याला फक्त लोकांसाठी, लोकांबरोबर, लोकांना पाहिजे तेव्हा उभं राहायचं असतं. मी अनेक वर्ष झाले पाहतो की कार्यक्रम आहे वर्गणी फाळा, कार्यक्रम आहे पैसे गोळा करा. समाजाचा कोणताच कार्यक्रम करायला पैसे लागत नाही. कार्यक्रम करायला लागते ती इच्छाशक्ती, कार्यक्रम करायला लागतं ते आपल्या समाज बांधवांसाठी आपल्या मनामध्ये प्रेम, आपला दुर्दम्य इच्छा की माझा समाज पुढे गेला पाहिजे. आणि त्यामुळे आज जे काही तुम्ही नितीनराव कार्यकारिणी झाले, सगळे अध्यक्ष वगैरे झाले, तुम्हाला मी एक विनंती करेल, तुमच्या खिशातून जेवढा कार्यक्रम होईल तेवढाच करा, कोणाला एक रुपया मागू नका. कारण हे लोक वर्षानुवर्ष पैसे देत आलेत आणि त्या पैशाच्या बदल्यात भ्रमनिरास घरी घेऊन जात आलेत. त्यामुळे अजिबात कोणाकडून एक रुपया घेऊ नका. कार्यक्रमाला हार नसेल तर चालेल, स्टेज नसेल तर चालेल, मांडव नसेल तरी चालेल, पण 400-500 रुपयामध्ये कार्यक्रम कसा आपल्याला घेता येईल आणि आपल्या माणसाला जास्तीत जास्त कसं डिलिव्हर घेता येईल, करता येईल, त्याचा आपण प्रयत्न करा. की आलेला माणूस इथून जाताना विचार घेऊन गेला पाहिजे, आलेला माणूस कार्यक्रमातून जाताना ध्येय घेऊन गेला पाहिजे, आलेला माणूस कार्यक्रमातून परत जाताना नाही माझा समाज पुढे जाऊ शकतो याचा आत्मविश्वास घेऊन गेला पाहिजे. आणि हे आत्मविश्वास देण्याची जबाबदारी, हा त्याच्या मनामध्ये विश्वास जागृत करण्याची जबाबदारी ही आपली आहे, असं आपल्या सेवा संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी लक्षात ठेवावं. पूर्वी बरेच वर्ष झाले मी पाहतो, राजू भाऊ माझे मित्रच आहे, धुळे नंदुरबार जिल्ह्याच्या दोन कार्यकारिणी एकत्र होत्या आणि दोन कार्यकारिणी एकत्र होऊन नंदुरबार जिल्ह्याकडे बरेचसे कार्यक्रम व्हायचे. त्यावेळेस आपल्याला असं वाटलं, आमचं नंदुरबारवाल्यांशी राजू भाऊ असतील, प्रदीप भाऊ असतील, त्याच्यानंतर नितीन भाऊ, आमच्या सगळ्यांची अशी चर्चा झाली की आपण आता ह्यावेळेस असं करूया, धुळे आणि नंदुरबारचे स्वतंत्र युनिट तयार करू आणि मग त्यातून जास्त माणसांना त्यांच्या त्यांच्या भागामध्ये काम करण्याचं स्वातंत्र्य मिळेल. आणि मग त्याचाच परिणाम म्हणून आपण नंदुरबार जिल्ह्याची वेगळी कार्यकारिणी करून नंदुरबार जिल्हा स्वतंत्र कार्यकारिणी जाहीर केली आणि आज आपण धुळे जिल्हा कार्यकारिणी जाहीर करतोय. याच्यातून मला असं वाटतं ना, आपण यावेळेस जो नवीन हा प्रयोग करून पाहिला, या प्रयोगामधून जास्तीत जास्त लोकांना काम करण्यासाठी व्यासपीठ मिळेल, जास्तीत जास्त लोकांना काम करायला संधी प्राप्त होतील.
सेवा संघाच्या माध्यमातून आपण वधूवर परिचय मेळावे असतील, रोजगार मेळाव्यांच्या तयार असतील, असे अनेक कार्यक्रम आपण करतोच आहे. पण आता गेल्या 6 महिन्यापासून आपण थोडंसं महिला सबलीकरणावर काम सुरू केलंय. मला असं वाटतंय ना की पुरुष मंडळी ज्यावेळेस समाजात काम करतात त्यावेळेस ते फक्त पुरुष पुरुष पुढे येतात आणि महिलांना सामाजिक चळवळीपासून मागे राहिलं जातं. आणि मग हे जे सामाजिक बदल आहेत, हे सामाजिक बदल जर आपल्या घरापासून आपल्याला घडवून आणायचे असतील तर त्या महिलांनाही आपल्याला प्रक्रियेत चळवळीमध्ये सहभागी करावं लागेल. किमान समाजाची सद्यस्थिती काय याची त्यांना जाणीव करून द्यावं लागेल. आणि मग आता सातत्याने आपण असं करतोय की त्या त्या ठिकाणी छोटे छोटे महिलांचे मंडळ तयार करायचे, त्या त्या ठिकाणच्या महिलांनाच त्यांची जबाबदारी द्यायची. पुरुष आणि महिला हे दोन स्वतंत्र आपण युनिटच तयार केले जातात. महिलांच्या जबाबदाऱ्या सांभाळणाऱ्या वेगळ्या महिला झाल्या आहेत. आणि मग महिलांचे प्रश्न, महिलांचे कौटुंबिक प्रश्न, महिलांचे आर्थिक स्वावलंबनाचे प्रश्न, महिलांच्या आरोग्याचे प्रश्न, असे वेगवेगळे प्रश्न वेगवेगळ्या पातळीवर आपण हाताळण्याचं काम करतोय. लवकरच त्याच्यातली काही काही हालचाल आता महिलांच्या संबंधातली तुमच्याकडे येईलच आणि महिलांची स्वतंत्र एखादी मिटिंग होईल ज्यावेळेस त्याच्यात कोणी माणसं नसतील अशी. तर ह्या सगळ्या कामामध्ये मला असं वाटतं की संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये महाराष्ट्रातला kumawat समाज हा एक सक्षम, निर्व्यसनी, उद्यमशील असा पुढे यावा, असा उदयास यावा हा प्रयत्न करण्यासाठी आपण सर्वांनी एकजुटीने एकत्र येऊन समाजाच्या संघटनेचं आणि समाजाचं काम निर्मळ एक अत्यंत तळमळीने आणि स्वच्छपणे करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपण काम करतो. आज जिल्हा कार्यकारिणी तयार करण्याच्या निमित्ताने खरं तुम्ही आता काका पहिल्या भाषणात बोलले की तुम्ही इथं आले, मला खूप तुमचे चरणस्पर्श या भूमीला लागले. आमचं भाग्य आहे काका, काही वर्षानंतर आहे ना आम्हाला ज्येष्ठ पाहायला राहणार नाही, त्यामुळे हेच आमचं भाग्य आहे की तुम्ही आम्हाला इथं बोलवलं आणि इथं बोलून मान सन्मान दिला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्या कुटुंबातला हा हिस्सा जो मी भेटलेलो नव्हतो, या हिस्साची माझी आज तुम्ही भेट घालून दिली, त्यासाठी मी तुमचा आभारी आहे. कायम एकमेकांशी प्रेमभावाने सद्भावाने आपण वागायचा प्रयत्न करूया. कुटुंब समाजात जातीच्या आपल्या जातीच्या अंतर्गत असलेल्या ज्या स्पर्धा, त्या स्पर्धांना थोडंसं आपण कमी करूया. आपली माणसं पुढे जात असेल तर आपण त्याच्यात आनंद मानायला शिकूया. आपली अडचण अशी झाली आहे ना की दुसऱ्या समाजाचा शेजारचा पुढे गेला, त्यांनी जर गाडी घेतली तर त्याच्या गाडीला नारळ फोडायला आपण आनंदाने जातो, पण आपल्या समाजाच्या माणसाने गाडी घेतली तर प्रचंड त्रास होतो. बदलावं लागेल आपल्याला, कारण आपल्या माणसाच्या मदतीला आपण येणार, दुसरं कोणी येणार नाही, आणि तुमच्या मदतीलाही आपलाच माणूस येईल, दुसरं कोणी येणार नाही. त्यामुळे आपण आपल्या विचारसरणीत थोडा बदल करणं गरजेचं आहे. महिलांनी पण कुटुंब सांभाळताना थोडंसं आता सुनांच्या बाबतीत किंवा आपल्या मुलींच्या बाबतीत थोडासा उदारमतवादी दृष्टिकोन बाळगायला सुरुवात करा. सोयरीक संबंधाचे फारच अडचणी वाढत चालल्या आहेत. मध्ये एक जनगणना केली, त्याच्यामध्ये 845 मुली 1000 मुलांच्या मागे दिसत आहेत. अडचणी येतात आता, आणि ह्या अडचणी मला असं दिसतंय अजून 15 वर्ष राहणार आहेत, कारण मुलींची संख्या वाढायची आता सुरुवात झाली आहे आणि मग त्या मुली लग्नाच्या वेळेला अजून 15-20 वर्ष लागतील, तोपर्यंत हे प्रश्न गंभीर आहेत. आपल्याकडे आलेल्या सुनांना आपण मुलींसारखं वागवलं पाहिजे आणि आपल्या ज्या मुली गेल्या आहेत त्यांना त्यांच्या सुना म्हणून वागू द्या, आपली मुलगी म्हणून नका वागू. त्यांच्याशी रोजवर 4 वेळा फोनवर बोलून त्यांचं कसं चाललं आणि त्यांची जाव काम करते का नाही आणि सगळं काम तीच करते का काय आणि सासू काय करते याच्या फार चौकशीत पडू नका. त्या मुलीला त्या घराशी एकरूप होऊ द्या. त्या घराशी ती एकरूप झाल्यावर त्या घराची जबाबदारीचं ती निर्वहन करेल आणि मग ते कुटुंब चांगले राहतील. कुटुंबामध्ये मी एक असं पाहिलं ना, ज्या कुटुंबामध्ये पती पत्नी सासू सासरे एकदम छान असताना त्या कुटुंबाची आर्थिक प्रगती एक नंबर असते. आणि आज सर्वात प्रथम आपल्याला गरज तर आर्थिक प्रगतीची आहे. त्यामुळे आर्थिक प्रगतीच्या दृष्टिकोनातून सगळं कुटुंब एकजीव असणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी वागावं, इतर समाजांचा आदर्श घ्यावा, कुटुंबाचा आपण स्वतःच्या कुटुंबाचा ज्याला आपण म्हणतो आर्थिक विकास करण्याचा प्रयत्न करावा. काय आंबेडकरांचं एक वाक्य मला आठवतं सर, की आपण गरीब घरात जन्माला आलो तो आपला दोष नाही, कारण आपण जन्माला कुठे यायचंय ईश्वराची इच्छा. पण आपण मरताना जर गरीब म्हणून मेलो तर याचा अर्थ जिंदगीभर आपण काहीच करू शकलो नाही. आणि त्यामुळे kumawat तर अशी अजिबात नाही. राजस्थानमध्ये या लोकांची आर्थिक परिस्थिती पहा आणि मग आपल्याला वाटेल की आपल्याला फार मोठा पल्ला गाठायचा आहे. महाराष्ट्रातल्या आपल्याच बरोबरच्या आपल्या इतर मित्रांबरोबर शांतपणे तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर इथून घरी जाताना आपला एक इतर समाजाचा मित्र आणा आणि त्याची काय परिस्थिती पहा, आणि मग तुम्हाला असं वाटेल की सामाजिक विकासाच्या प्रक्रियेमध्ये kumawat जातीला मोठा टप्पा गाठायचा आहे. आणि हा टप्पा गाठायचा आपण आता आजपासून धुळे जिल्ह्यात इथं सुरुवात करूया. आजच्या कार्यक्रमाला आपण सर्व आले त्यासाठी मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. सर्व ज्येष्ठांनी इथं मार्गदर्शन केले, त्यांचे मुद्दे आज मी लिहून घेतले, त्यांचे सगळ्यांचे पण आभार मानतो. तुमचं मार्गदर्शन महत्त्वाचं आहे. समाजकार्य होणार नाही नुसतं आम्ही करून. तरुणांची ऊर्जा आणि ज्येष्ठांचं मार्गदर्शन आणि त्यांच्या अनुभवाची शिदोरी याचं जर आपण कॉम्बिनेशन बसवलं तर हे काम चांगलं चालेल. नुसत्या तरुणांच्या हातात समाजकार्य दिलं तर ते भरकटेल, उन्हाळ होईल, उद्दामपणा येईल, नम्रपणा राहणार नाही. त्यामुळे तुमचा अंकुश आणि मार्गदर्शन असलं पाहिजे आणि तरुणांनी धावपळ करण्यासाठी समाजकार्यात सहभाग घेतला पाहिजे. अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, आज आपण कुठं लग्न असेल जातो, साखरपुडा असेल जातो, उत्तरकार्य असेल जातो, अनेक कार्यक्रमाला जातो, एक एक दिवस घालवतो. तुम्ही एक गोष्ट डोक्यात ठेवा, एक दिन समाज के नाम.
महिन्यातला एकच दिवस समाजासाठी द्या. आपल्या सेवा संघाचाच नाही, कोणाचाही कार्यक्रम असला समाजाचा तर महिन्यातून एक दिवस त्या कार्यक्रमाला हजेरी लावा. त्या निमित्ताने समाजातल्या वेगवेगळ्या लोकांशी तुमचा परिचय वाढेल, तुमचे संबंध वाढतील, तुमचे ऋणानुबंध वाढतील, दुःखासुखासाठी तुम्हाला जोडीदार तयार होतील, मित्र तयार होईल. मी तर सांगतो ना, मला संघटनेने काय दिलं, हजारो मित्र दिले. याच्या पलीकडे काय पाहिजे? कायम मला असं वाटतं ना की समाजकार्य हे माझ्यासाठी तर मेल्यानंतर जिवंत राहण्याचा संघर्ष. आज आपण 15 वर्षानंतर जिभाऊंचा कार्यक्रम कसा साजरा केला, हे माणूस मेल्यानंतर जिवंत राहण्याचं लक्षण आहे. आणि मग मेल्यानंतर जिवंत राहण्यासाठी आपल्याला समाजासाठी काहीतरी धडपड करावंच लागेल, समाजासाठी लढावंच लागेल, अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.